Hello sir.
हां, बोला.
हॅलो. हां सर. ॲक्चुअली एक बोट दिसतीये मला, समुद्रातली बोट आणि मी पहिल्यापासून पाण्याला फार घाबरते. म्हणजे पाणी हा प्रकार मला खूप भीती वाटते.
बिलकुल.
मला ह्या गोष्टींची जाणीव सुद्धा झालेली याच्या अगोदर, की मी कुठेतरी पाण्यात मला काहीतरी झालेलं आहे. म्हणजे पाण्यात माझा काहीतरी प्रकार झालेला आहे. तर खूप मोठं जहाज दिसतंय.
100%.
त्याच्यातून मी खाली पडलीये. इव्हन तुम्ही मला जे नंतर इंस्ट्रक्शन्स देत होता ना, की तुम्हाला घ्यायला कोण आलं किंवा काय झालं. मला माझी फॅमिली दिसली नाहीये, मला माझ्या घरातलं कोण दिसलं नाही, पण माझे मिस्टर दिसले. माझ्या मिस्टरांनी ब्लू कलरचा शर्ट घातलाय आणि त्यांनी आत्ता जशी मिशी आहे ना, तशीच त्यावेळेस पण त्यांची मिशी होती.
हं, हं.
चेहरा सेम दिसला मला त्यांचा.
हं, हं,
त्यांनी ब्लू कलरचा ढगळा शर्ट घातलाय.
हं,
किती साली वगैरे काही दिसत नाहीये. मला पूर्ण जंगल दिसतंय, एक समुद्राचा किनारा दिसतोय.
हं. हरकत नाही.
जंगलामध्ये लाल माती दिसतीये. लाल माती म्हणजे अशा ठिकाणी मी कुठल्यातरी आहे की जिथे लाल माती होती आणि समुद्राशीच मी कनेक्ट आहे.
हं, हं,
त्याच्यानंतर गाव वगैरे काही दिसलं नाही. पण तो समुद्राचं जे हे होतं ना, ते मला पूर्ण म्हणजे खूपदा मला हे असं वाटतं, मला स्वप्नात पण हेच झालंय की कुठेतरी मध्ये मी समुद्रात फसलीये.
हं.
आणि ती मोठी जहाज होती, त्याच्यातून सगळे पडले गेले. सुरुवातीला मला फार भीती वाटली पाण्याची, की आता मी मी मरणार आहे हे मला दिसत होतं समोर, सगळं झालं. आणि त्याच्यानंतर जसं मी पाण्याच्या खाली तळाकडे जात गेले ना, तर मला असं फील बेटर व्हायला लागलं. म्हणजे चांगलं काही नाही, तर मरणार आहे ते सगळं माहीत होतं. मी एक हे झालंय, सगळं झालं आणि मी मला स्वतःला पाण्याच्या तळात वगैरे बघते. म्हणजे अजूनही मी ते मला डोळ्यासमोर दिसते.
Exactly,
एक फ्रॉक घातलेला आहे मी आणि ते फ्रॉक वगैरे घातलेलं मला स्वतःला मी बघते आणि पाण्याच्या तळाला माझी शेवटपर्यंत बॉडी माझ्या लोकांना सापडलेली नाही.
exactly.
शेवटपर्यंत मी सापडले नाही माझ्या लोकांना. आणि ज्यावेळेस तुम्ही मला म्हणत होतात ना, की ज्यावेळेस हे इंस्ट्रक्शन तुम्ही दिले, की तुम्हाला घ्यायला कोण आलंय, तर मला व्हाईट धोतरमध्ये, पांढऱ्या धोतरमध्ये, मुकुटमध्ये विष्णूंची प्रतिमा दिसतीये.
Very good, very good, very good, very good,
मला पांढऱ्या धोतरमध्ये विष्णूंची प्रतिमा दिसतेय. त्यांनी एक हात दिला आणि मी त्याच म्हणजे तिथून जे असं एक प्रतिमा मृत अवस्थेतलीच एक अशी वरती निघून गेली.
very good.
बस मला एवढंच दिसतंय आणि म्हणजे मला mister दिसले.
Exactly. Very good, very good, very good.
मला माझे मिस्टर दिसले, की ते माझ्या पूर्वी जन्मी ते माझे वडील होते.
Perfect.
पूर्वजन्मात ते माझे वडील होते आणि माझं लग्न पण असं झालंय सर, म्हणजे ही गोष्ट न मानण्यासारखी नाहीये. माझं लग्नही असंच झालंय, की मी एकुलती एकच आहे. मला भाऊ नाही, बहीण नाही, कोणीच नाहीये. एकच दिवसात आमचं लग्न झालंय आणि त्यावेळेस त्यांचा उद्देश फक्त एकच होता, की ही एकटीच आहे. मग कोणालाही आपण साथ देऊ शकतो किंवा त्या व्यक्तीचं लग्न होईल, सगळ्यांचं होईल. मग हिला कोण साथ देणार? तर हिला वडिलांचाही आधार जास्त नाहीये आणि आई आणि ही एकटीच आहे, तर मला हिला आधार द्यायचा आहे.
हं.
म्हणून त्यांनी माझ्याशी लग्न वेगळं आहे. पण ते पूर्वजन्मात माझे वडील होते.
बघता
मला ह्या ज्या गोष्टी दिसल्या ना त्या म्हणजे मला मला जे पूर्वीपासून जाणवतं की माझा पाण्यातूनच मृत्यू झालेला आहे. मला पाण्यातूनच भीती वाटते. मी IGT 2014ची विन आहे. इंडियाज गॉट टॅलेंटची मी विन आहे 2014ला. त्यावेळेस माझा वॉटर स्टंटच होता. मी पाण्यावरती फ्लोटिंग करते 13 मिनिटं 46 सेकंड मी तो स्टंट केलाय. पण तो सुद्धा मी घाबरत घाबरत केलेला आहे. त्याच्यामध्ये पण मला तो मी विन झाले सगळं. म्हणजे पाण्याशी कनेक्शन पण आहे आणि पाण्याशी भीती पण आहे. खूप जास्त आहे. इव्हन मला इथून पुढे कधी ऑपॉर्च्युनिटी आली की मी पाण्यामध्ये जाऊ शकते, मला बोटमध्ये जायचंय, बसायचंय, मी नाही बसू शकणार. मला नाही पॉसिबल होणार. लॉंग रूट नाही होणार मला. पाण्याची भीती आहे आणि ती काय आहे ते मला आत्ता रिअलाईज झालं.
झालंय ना?
आणि मला विष्णूंची प्रतिमा दिसली आणि माझे मिस्टर मला वडिलांच्या ह्याच्यात दिसले. बाकी मध्ये आधी पण असंच मलाही डिस्टर्ब झालं, त्यामुळे मला काही जास्त जाणवलं नाही.
ठीक, हरकत नाही, हरकत नाही. जे तुम्ही बघितलंय ते सत्य आहे. तुम्हाला जे गरजेचं असतं ना तेवढंच तुम्हाला दिसतं. जे तुम्हाला जाणून घ्यायचं होतं, हे तुमच्यासाठी जे महत्वाचं होतं तेवढंच तुम्हाला दिसलेलं आहे आणि तेवढंच दिसतं.
हो.
बाकीच्या गोष्टी नाहीत दिसल्या <clears throat> किंवा इसवी सन वगैरे नाही आठवलं, ठीक आहे, एवढं हे महत्वाचं पण नाही, इसवी सन वगैरे हे काही महत्वाचं, पण तुमच्या फिलिंग्स मध्ये आलंय ना की तुम्हाला पाण्याची भीती का वाटते याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे.
हो. मला सर ते हे पण दिसत होते, घरं आपल्यातली नाही दिसली होती. एक गोल असं महाल टाईपमध्ये घर होतं.
<clears throat> मग ती <clears throat>
म्हणजे लाकडी घरं असतात जे अब्रॉडमध्ये असतात. जे लाकडाची घरं असतात, अब्रॉडमध्ये जे असतात, आपल्याकडे नाहीये.
हा हम्म हम्म
त्यांच्याकडे ते वुडनमध्ये जे घरं बनवतात ना, तसं असं एक गोल स्ट्रक्चरमध्ये मला घर दिसतंय.
ठीक आहे,
म्हणजे त्या टाईपमध्ये मला माझं घर दिसतंय.
ओके. त्या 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 आयुष्यातील काही आई वडिलांची नावं, एखादी नाव वगैरे काही आठवलं काही?
मला असं ते नाहीये, पण एक म्हणजे जी लोकं जात होती ना माझ्या बाजूने, ते असं व्हाईट कपडे वगैरे अशी इकडे-तिकडे जाताना तेवढी फक्त मला दिसलेली. जे ते वुडनचं घर दिसत होतं, वुडनचं घर होतं असं आतून आणि त्याच्यानंतर बाहेरून जाणारी जी लोकं होती ना, समथिंग असं बाजार वगैरे काहीतरी असेल, त्या टाईपमध्ये ते असे व्हाईट कलरचे कपडे घालून इकडे-तिकडे जाणारे लोकं दिसले.
ओके. हम्म. ठीक
बाकी आई-वडील असं कोणीच नाही. मी खूप प्रयत्न केला, पण मला त्याच्यात कोणीच नाही असं मला वाटत होतं.
ठीक आहे, हरकत नाही,
फक्त मला माझे मिस्टर दिसले, बाकी कोणीच नाही दिसले.
हरकत ठीक आहे, हरकत नाही. खात्री पटली तुम्हाला त्या गोष्टीची?
हो, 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 हो. नक्की सर, नक्की.
असंही फिलिंग्स मध्ये येतं. ज्यावेळेस तुम्हाला असं डार्क फिलिंग मध्ये वाटतं की आता यांना कोणीही या गोष्टीपासून यांचा विश्वास तोडू शकत नाही की पास्ट लाईफ असतं की नसतं. आता यांचा हा खूप घट्ट अनुभव आहे, आता त्यांनी ते फील केलेलं आहे, फिलिंग्स मध्ये खूप येतं ते. आता ह्या गोष्टी तुम्ही तुमची इमॅजिनेशन असते, तुम्हाला हे फील नसतं झाल्या गोष्टी. हे काही इमॅजिनेशन नाहीये, हे रियालिटी आहे. जर काही इमॅजिनेशन असते तुम्हाला कट फीलच नसते झालं. आणि मी तुम्हाला इमॅजिनेशन करायला सांगितलंय कुठं आहे ह्या गोष्टी एवढ्या, हे तर तुमच्या फिलिंग्स मध्ये आल्यात ना.
आणि सर मला अजून एक म्हणायचंय. I think मी त्या टायमिंगमध्ये मॅरिड वगैरे नव्हते. माझं लग्न वगैरे नव्हतं झालं. माझे मिस्टर माझे वडील होते.
आणि लग्न वगैरे नव्हतं झालं. कारण मी ज्या पाण्यामध्ये बुडतीये, खाली जाते, मी व्हाईट कलरचा फ्रॉक घातलेला आहे आणि म्हणजे मी मला स्वतःला एक 18-20 वर्षाची असेल कदाचित त्या टायमिंगमध्ये. लग्न वगैरे मला काहीच दिसत नाही. मला मुलं दिसत नाहीत, लग्न नाही, काहीच नाही दिसत आहे. फक्त मला माझे वडील आणि मी, आम्ही दोघेच दिसलो आणि ब्लू कलरचा शर्ट वगैरे त्यांचा त्यावेळेसचा असं त्या टाईपमध्ये दिसलं.
ठीक ठीक आहे, हरकत नाही. तुम्हाला कळून चुकलंय की यांना पाण्याचा फोबिया काय आहे, पाण्याची भीती का वाटते, की कारण की यांचा पाण्यात पडून मृत्यू झालेला आहे. ठीक आहे, हे यांना पण कळालेलं आहे आणि मला आता कळालेलंच आहे, याच्या आधी पण मला पण कळालेलंच आहे.
हो.
ठीक आहे.
त्यावेळेस ते मृत्यूचं ज्यावेळेस फिलिंग होत होतं ना, त्यावेळेस मी पाण्यात होते, तर मला श्वास कोंडलेला होता माझा. म्हणजे त्यावेळेस मला असा श्वास पूर्ण दबला गेला माझा.
हा,
त्यावेळेस ज्यावेळेस मी स्वतःचं तोंड उघडून ज्यावेळेस श्वास घेतला ना, त्यावेळेस मला श्वास घेता येत होता. म्हणजे ते पण मला जाणवत होतं, की आता मी पाण्यात चाललीये, खाली चाललीये, खाली चाललीये.
चालेल, Feelings मध्ये येतो.
Just relax. खाली गेल्यानंतर मला मला हे पण जाणवलं, की पडताना जी भीती असते, की तुम्ही मध्यंतराला गेला, त्याच्या खाली गेल्यानंतर ते रिलॅक्स होऊन जातं, की काही नाही, मरणारच आहे, मेलेलंच आहे.
हा,
पाणी वगैरे भरलेलं आहे, सगळं झालेलं आहे, सगळं. त्याच्यानंतर पूर्ण रिलॅक्स होतं आणि एक विष्णूची प्रतिमा मला घ्यायला आलेली होती. हे मला त्याच्यातून दिसतंय.
ठीक आहे.